अखंड आयुष्य तुमच्या चरणावर वाहीन, जशी साथ दिली रुक्मिणीने विठ्ठलाला तशी अठ्ठावीस युगे तुमच्या सोबत राहीन. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नवरा आणि बायको ही संसाराची दोन चाकं असतात. यामधील एक चाक जरी गळून पडलं तरी संसार सुखाचा होत नाही. आपण असं देखील ऐकतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि ते अगदी खरं देखील आहे. पण कधी कधी काय होतं, आपल्या बायकांच्या अगदी छोट्या छोट्या चुकांमुळे नवऱ्याची प्रगती होत नाही. आपल्या काही चुकीच्या सवयी असतात ज्या आपल्याकडून आपण त्या गोष्टी जाणून बुजून करत नाही, पण आपल्याकडून त्या गोष्टी नकळतपणे होतात आणि त्या चुकांमुळे देवी लक्ष्मी नाराज होते, आपल्या घरात पैसा टिकत नाही किंवा आपल्या नवऱ्याची प्रगती देखील होत नाही, नवऱ्याच्या प्रगतीमध्ये बाधा येत राहते. तर अशा कोणत्या त्या चुकीच्या सवयी आहेत की ज्या आपण लगेच बदलल्या पाहिजे, आजपासून त्या बदलल्या पाहिजे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अशा कोणत्या आपल्या चुकीच्या सवयी आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या नवऱ्याची प्रगती वंचित राहते, नवऱ्याची प्रगती होत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओद्वारे त्या सवयी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपल्याकडून कोणत्या चुका घडतात की ज्यामुळे आपल्या घरात पैसा टिकत नाही, आपल्या नवऱ्याची प्रगती होत नाही. बऱ्याचदा आपण आपल्या किराण्यातल्या काही वस्तू असतील किंवा मग दैनंदिन ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या खरेदी करण्यासाठी रात्री बाहेर पडतो. मग त्यांच्यामध्ये कधी कधी दुधाची खरेदी होती, दह्याची खरेदी होती. पण एक गोष्टीचं लक्षात ठेवायचं आहे की रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर आपल्याला चुकूनही दही किंवा दह्याचा डब्बा खरेदी करायचा नाहीये. तुम्हाला जर दही खरेदी करायचं असेल तर ते सूर्य मावळण्याच्या अगोदरच तुम्ही खरेदी करू शकता. समजा गावाकडे तर शक्यतो दही खरेदी करत नाही, घरीच दही बनवतात. मग तुम्हाला विरजनासाठी दही हवं असेल, मग शेजाऱ्यांकडून दही पाहिजे आहे विरजनासाठी, तर ते तुम्ही सूर्य मावळण्याच्या अगोदरच किंवा सकाळीच घेऊन ठेवा. रात्रीच्या वेळेस चुकूनही कोणाला विरजन देऊ नका आणि कोणाकडून आपल्या घरात दही लावण्यासाठी विरजन आणू नका, कारण ते विरजन आणल्यामुळे आपल्या संपूर्ण आनंदावर विरजन पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्वीचे लोक सांगतात रात्री दही खाऊ पण नका आणि रात्री कोणाला दही देऊ नका किंवा कोणाकडून दही मागू देखील नका. पूर्वीचे लोक सांगायचे, त्यामागे हेच ते शास्त्र आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, पोळपाट म्हणजे पोळी बनवण्यासाठी जे पोळपाट लाटणं वापरतो, पोळी बनवून झाली की ते बराच वेळ तसंच बेसिनमध्ये किंवा गावाकडे असेल तर बाहेर भांडे घासतात टाकीजवळ, तर तिथेच ते आपण भिजत घालून ठेवतो. तर असं करणं चुकीचं आहे. आपण स्वयंपाक करताना सर्वात अगोदर शक्यतो पीठ भिजवून ठेवतो आणि नंतर मग भाजीची वगैरे तयारी करतो, भाजीला फोडणी देतो. तर आपण जे काही पोळपाट लाटणं वापरलं आहे पोळ्या बनवण्यासाठी किंवा भाकरी बनवण्यासाठी परात वापरलेली आहे, जो तांब्या वापरलेला आहे पाणी घेण्यासाठी, तर या गोष्टी आपला स्वयंपाक झाला की आपण लगेच त्या घासून भांड्यांमध्ये ठेवून द्यायच्या. यामागे शास्त्रीय कारण देखील असं आहे की जास्त वेळ खरकाटी भांडे आपण बेसिनमध्ये ठेवायचेच नाही किंवा बाहेर जमा करून ठेवायचे नाही, कारण खरकाट्या भांड्यांमध्ये लवकर जीवजंतू वाढत जातात आणि त्यामुळे आपल्या आरोग्याला देखील धोका वाढतो. म्हणून जे काही पोळपाट लाटणं असेल किंवा परात असेल आपण भाकरी बनवण्यासाठी वापरलेली, ती जास्त वेळ आपण तशीच पाण्यात भिजत ठेवायची नाहीये किंवा कोणतंही खरकटी भांडं आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाहीये. पूर्वीच्या स्त्रियांकडे चूल आणि मूल ही दोनच कामं असायचे, पण आजकालच्या स्त्रिया पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या आहेत. त्या देखील नवरा जॉब करत असेल तर त्या देखील काहीतरी व्यवसाय करत असतात, जॉब करत असतात. मग घराची जबाबदारी त्यांच्यावरती असते, ऑफिस देखील सांभाळायचं असतं किंवा व्यवसाय देखील सांभाळायचा असतो, मुलाबाळांच्या शाळा बघायच्या असतात. मग त्यांच्याकडे एवढा वेळ नसतो. मग या घाईच्या जीवनात त्या कणिक जास्तीचं एकाच वेळेस मळून ठेवतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात आणि संध्याकाळी शक्यतो तेच पीठ वापरायचं, सकाळी पण तेच पीठ वापरायचं. शक्यतो असं फ्रीजमध्ये पीठ भिजवून ठेवायचं नाही. ते आरोग्यासाठी घातक तर आहेत, पण त्याचबरोबर हे मळून ठेवलेलं पीठ पिंडासमान मानलं जातं, त्यामुळे आपल्या नवऱ्याच्या प्रगतीमध्ये बाधा येते. म्हणून असं मळलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. पीठ मळण्यासाठी आपल्याला काही फार एक तास लागत नाही, चार पाच मिनिटाचं काम असतं. तुम्ही ते चालू चालू सकाळीच मळून घ्यायचं. असं फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवणं चुकीचं आहे. आपला नवरा सकाळी लवकर ऑफिसला जात असेल किंवा काही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर जात असेल तर चुकूनही उपाशी पोटी त्यांना घराबाहेर जाऊ द्यायचं नाही. त्यांना थोडा का होईना नाश्ता बनवून द्यायचा. समजा त्यांना नाश्ता करायची इच्छा नसेल, सकाळी सकाळी त्यांना काही खायची सवय नसेल तर थोडंसं दूध किंवा चहा तरी त्यांना द्यायचा. नाहीच काही झालं तर एक चमचा दही साखर तरी हातावर देऊन मगच त्यांना घराबाहेर पाठवायचं आहे. दही साखर खायला दिलं तर अत्यंत चांगलं आहे, कारण दही साखर आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रहाचे स्थान मजबूत करायला मदत करत असते. आपला स्वयंपाक झाला तर आपण किचन ओटा साफ करतो, गॅस साफ करतो, चूल साफ करतो, पण ते गरम गरम साफ करायचं नाही, त्याला थंड होऊन द्यायचं, मगच ते साफ करायचं आहे. आणि साफ करून झाल्यानंतर आपण जी भाजी बनवलेली असेल किंवा पोळ्यांचा जो तवा असेल तर तो परत त्या शेगडीवरती किंवा त्या चुलीवरती तसाच ठेवायचा नाही, त्या गॅसवरती चुलीवरती आपल्याला बाहेर ठेवायचं नाही. कारण आपण जर ते गॅसवर तसंच ठेवलं तर त्या चुलीमध्ये किंवा त्या गॅसमध्ये हाव निर्माण होते, म्हणजे अग्निदेवतेत हाव निर्माण होते. म्हणून स्वयंपाक झाल्यानंतर गॅस पूर्णपणे रिकामा ठेवायचा आहे. आपली भाजी शिजून झाली की ती उतरून खाली ठेवायची, गॅसवरती कोणतंही भांडं आपण ठेवायचं नाहीये. गॅस चूल पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि मगच ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपण जेवायला वाढतो, आपल्याला दुसरं काम करायचे असतात, मग आपण काय करतो की एकाच वेळेस दोन तीन पोळ्या ताटामध्ये ठेवून देतो, मोडून ठेवतो. पण लक्षात घ्या, आपलं जेव्हा कोणालाही ताट करून देतो जेवणासाठी त्यावेळेस एकदम तीन पोळ्या असतील, तीन भाकरी, पराठे असतील तर एकदमच ते तीन द्यायचे नाहीये. दोन द्या तुम्ही, त्यानंतर हवं तर परत वाढा, पण एकाच वेळेस तीन पोळ्या किंवा तीन भाकरी द्यायच्या नाही. डब्याला सुद्धा आपण जेव्हा टिफिन देतो ऑफिससाठी तर त्या टिफिनमध्ये सुद्धा तीन पोळ्या द्यायच्या नाही. तीन खात असेल तर तुम्ही त्यावरती एक चतकोर का होईना पोळी वाढवा द्यायची आहे, पण पूर्ण तीन पोळ्या डब्याला कधीही द्यायच्या नाही किंवा जेवणाच्या ताटात एकदम कधीही वाढायच्या नाही. आपण ज्यावेळेस जेवणासाठी ताट बनवतो, मिठाची कमी जास्त होतच राहते, कधी कधी कोणाला जास्त मीठ किंवा वरून मीठ घेऊन खाण्याची सवय असते, त्यामुळे ताट बनवताना शक्यतो ताटात मीठ अगोदर वाढायचं, मग भाजी आणि पोळी तुम्ही वाढायची आहे. नंतर जर तुमच्याकडून कोणी मीठ मागितलं तर तर तुम्ही त्याच्याकडे तो डब्बाच देऊन टाकायचा, तुम्ही स्वतः हाताने वरून मीठ वाढायचं नाहीये. किंवा आपल्याकडे मीठ वाढण्यासाठी छोटीशी डब्बी असते, छोटीशी बरणी असते, ती बरणी तुम्ही त्या व्यक्तीला दिली तरीही चालेल. आपल्याकडे बऱ्याचदा जुना झालेला तवा असतो, कढई असते, मग आपण एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा आपल्याकडे जर कामवाली असेल तर त्या व्यक्तीला ते जुना तवा, कढई आपण देऊ करतो, पण हे चुकीचं आहे. त्याबरोबर आपण आपलं भाग्यच देऊन टाकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपलं जे काही जुने झालेलं तवा असेल, कढई असेल, ते तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते भंगारमध्ये दिलं तरीही चालेल किंवा भांड्यांच्या दुकानात ते मोडीत दिलं आणि त्या बदल्यात नवीन तवा, कढई खरेदी केलं तरीही चालेल. आणि एवढंच करायचं नसेल तर तुम्हाला नको असेल तर तुम्हाला दिसणार नाही अशा ठिकाणी त्या वस्तू तुम्ही त्या ठेवून द्यायच्या आहे. पण शक्यतो भंगार वस्तू देखील घरात सांभाळून ठेवायच्या नाही. तुम्ही त्या एखाद्या त्या बदल्यात एखाद्या व्यक्तीला देऊन त्याच्याकडून पैसे घ्यायचे आहे, म्हणजे ते भंगारवाले लोक फिरतात तर त्यांना दिलं तरी चालेल, त्या बदल्यात ते तुम्हाला काही वस्तू देतात किंवा मग पैसे देतात, किंवा भांड्यांच्या दुकानात जाऊन त्या बदल्यात तुम्ही आणखी पैसे घालून नवीन कढई, तवा खरेदी केलं तरी चालेल. अगदी या छोट्या छोट्या नकळतपणे होणाऱ्या चुका आहेत ज्या आपण जाणून बुजून तर अजिबात करत नाही, नकळतपणे आपल्याकडून होतात, आपल्याला तशी सवय लागलेली असते. म्हणूनच तुमच्याकडून यापैकी एखादी जरी चूक होत असेल तर ती सवय आजच बदला, म्हणजे तुमच्या नवऱ्याची प्रगती होईल. या सवयी आपल्या अंगवळणी पडलेल्या असतात आणि आपण दररोज त्याचप्रमाणे करत असतो, परिणामी देवी लक्ष्मी देखील नाराज होत राहते. आपल्याकडे खूप पैसा देखील येत राहतो. एखादी स्त्री म्हणेल की नाही मी तर या गोष्टी करते, याच्यातल्या दोन तीन गोष्टी मी करते तरीही आमच्या घरात पैसा येतो. हो, पैसा येतो, आपण मेहनत करतो, त्याचा मोबदला पण आपल्याला मिळतो, पण तो पैसा टिकतो का आपल्या घरात? नाही ना. मग पैसा येण्याचा मार्ग असतो पण जाण्याचे मार्ग देखील खूप सारे ठरलेले असतात. पैसा येतो त्याला महत्त्व नाही, तो आपल्या घरात किती टिकतो याला देखील तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे यापैकी एखादी जरी चूक तुमच्याकडून होत असेल किंवा दोन तीन चुका यापैकी होत असतील तर त्या सवयी आपण आजच्या आजच बदलायच्या आहे. त्यामुळे आपल्या पतीची खूप सारी प्रगती होईल, भरभराट होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कोणत्या चुकीच्या सवयींमुळे आपल्या नवऱ्याची प्रगती, आपल्या पतीची प्रगती होत नाही आपण बघितलं. तर याच्यापैकी तुमच्याकडून देखील काही चुका घडतात का ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असाल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.